नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. Wcl कर्मचारी शिवकुमार यादव यांनी दोन दिवसाआधी नागपूर येथे पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर खोटे व बिनबुळ्याचे आरोप लावून माझी समजात असलेली प्रतिष्ठा मलिन करण्याचा प्रयत्न केला. माझ्यावर लावण्यात आलेल्या आरोपाचे पुरावे त्यांनी पंधरा दिवसाच्या आत मला द्यावे, अन्यथा आपण मानहानीचा दावा करणार असल्याची माहिती सामाजिक व आर टी आय कार्यकर्ता किशोर चकोले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. किशोर चकोले यांनी सांगितले की, शिवप्रसाद यादव यांनी खोटे दस्ताऐवज सादर करून नागपूर येथील Wcl मध्ये नोकरी करीत आहे. कुठल्याही उच्च पदावर नसताना देखील शासनाने त्याला ड्रायव्हिंगचा परवाना व शस्त्र बाळगण्याचा परवाना दिला. त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल असताना देखील शासनाकडून शस्त्र परवाना नूतनीकरण करून देण्यात आला. या संदर्भात शासन, प्रशासनाला व Wcl च्या अधिकाऱ्यांना तक्रारी करण्यात आल्या, परंतु त्यांच्या मागे राजकीय पाठबळ असल्याने कुणीही कारवाई करीत नसल्याचेही चकोले यांनी सांगितले.
आर टी आय कार्यकर्ता, आयुर्वेदिक लेआउट सक्करदरा नागपूर येथे रहिवासी आहे. मी शिवकुमार यादव यादवनी जो दोन दिवसापूर्वी पूर्वी माझ्यावर जे आरोप लावले त्याच्याबद्दल मी इथे आरोप आरोप सिद्ध कसे खोटे आहे का खरे आहे याच्यासाठी मी इथे आलो आलेलो आहे. शिवकुमार यादव हा डब्ल्यू सी एलमध्ये नोकरी करतो आणि आणि एच एम एस युनियनचा ने अध्यक्ष आहे. एच एम एस युनियन हे गैरराजनीतिक संघटना आहे. कोणत्याही पक्षा राजकीय पक्षाशी संबंध ठेवता येत नाही. तरी हा राजकीय पक्षा पक्षाशी संबंध ठेवून रॅली करून राहिला, मुख्यमंत्र्याच्या टे स्टेजवर जाऊन भाषण देऊन राहिला. सरकारी कर्मचारी हे हे कृत्य करू शकत नाही आणि त्यांचे गैरराजनीतिक संघटना असल्यामुळे संघटनेचा तो विश्वासघात करून राहिला. दुसरी गोष्ट, यांनी पोलीस व्हेरिफिकेशनवर नोकरीच्या वेळेस यांनी पॉझिटिव्ह दिलं. मला माहीत झालं, आर टी आयमध्ये माहिती काढली का हे खरंच रिपोर्ट खोटा आहे का खरा आहे. आर टी आयमध्ये माहिती काढल्यानंतर मला याच्यावर तीन गुन्हे दाखल होते. माझ्या माझ्या शिकायत पत्रावर दखल घेऊन चौकशी करून कन्हान पोलीस स्टेशननी तीन गुन्हे सिद्ध केले आणि याच्यावर गुन्हे दाखल आहे बा म्हणून तुम्ही कारवाई करा, डब्ल्यू सी एलला पत्र पाठवलं. पण डब्ल्यू सी एलनं नऊ महिने झाले अजूनपर्यंत कारवाई केलेली नाही आहे. दुसरी गोष्ट, हा कलर ब्लाइंडनेस आहे. कलर ब्लाइंडनेस हा कसा आहे बा? कलर ब्लाइंडनेस अगर आहे तर याला ड्रायव्हिंग लायसन आणि शस्त्र लायसन मिळालं कसं? आणि ज्यावेळेस दोन हजारमध्ये याची याची वय होती वीस सव्वीस वर्ष, सव्वीस वर्षामध्ये याला शस्त्राची कोणतीही गरज भासली. सव्वीस वर्ष वया वया म्हणजे कॉलेजची कॉलेजची दिवसाची हे राहते. आणि याच्यावर शस्त्र परवाना, शस्त्र शस्त्र चालविण्याचा परवाना आहे का, प्रशिक्षण प्रमाणपत्र आहे का, याने कोणत्या याला कोणत्या आधारावर शस्त्र देण्यात आलं?
दुसरी गोष्ट म्हणजे हा माणूस सर सरकारी कर्मचारी असून याच्या नावावर नायरा कंपनीचा पेट्रोल पंप आहे. सरकारी कर्मचारी माणूस आपल्या नावावर व्यापार करू शकतो का कायद्या नियमानुसार? दुसरी गोष्ट, सरकारी कर्मचारी कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध ठेवू शकत नाही, बॅनर लावू शकत नाही, कोणत्याही राजकीय रॅलीमध्ये जाऊ शकत नाही. तरी हा सगळे पुरावे देऊन डब्ल्यू सी एलचे सी एम डी जयप्रकाश द्विवेदी अजूनपर्यंत याच्यावर कारवाई केलेली नाही. आठ नऊ महिने झाले, मी बार बार पत्र लिहिले, कमसे कम दोनशे पत्र दिले, अजूनपर्यंत कारवाई का नाही झाली कारवाई? कंपनीच्या कंपनीचे जे अपॉइंटमेंट ऑर्डर राहते त्यात स्पष्ट लिहिलं आहे का किसी ने गलत जानकारी दिया, झूठे कागजात दिया तो तत्काल नौकरी से बर्खास्त किया जाए. कंपनीच्या अपॉइंटमेंट ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे, तरी पण जयप्रकाश द्विवेदी कारवाई करत नाही. याच्यात का कारण आहे कारवाई न करण्याचं? दुसरी गोष्ट, यांनी सोळा सतरा अठरा वर्ष बिना परवान्याने शस्त्र आपल्याजवळ ठेवलं, मग पोलीस स्टेशन या जिल्हाधिकारी एस पी कारवाई का करून नाही राहिले? काय कोणतं दडपण आहे, कोणाचं प्रेशर आहे कारवाई न करण्यात? ते कारवाई झाली पाहिजे. आम्ही तीन दिवसाचे डेलिगेशन दिलेलं आहे, तीन दिवसामध्ये कारवाई नाही झाली तर पोलीस स्टेशन समोर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत, कन्हान पोलीस स्टेशन समोर.
कोणत्या पोलीस स्टेशन? तुम्ही एक अजून पत्र,
हा पहिले हा सगळ्यात पहिले हा शिव सुबोध मोहितेच्या सोबत होता शिवसेनेमध्ये, मग शिवसेनेमधून निघाले सुबोध मोहिते तर काँग्रेसमध्ये आले, मग काँग्रेसच्या याच्यावर सुबोध मोहितेसोबत हा राहिला. आता याला वाटलं माझे कारनामे उघड पडतील बा, आता सत् ज्याची सत्ता आहे त्याच्यासोबत जोडलं पाहिजे बा, म्हणून हा आशिष जयस्वाल सोबत जोडला. याच्या आता पद याला आशिष जयस्वालने कोणतं पद दिले हे मला माहीत नाही. आशिष जयस्वाल सोबत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रॅलीमध्ये हा रॅली काढून राहिला बुलेट सायकलवर, बुलेट मोटरसायकलवर, मुख भाषण देऊन राहिला स्टेजवर. दुसरी गोष्ट, उपमुख्यमंत्री कन्हानमध्ये एकनाथ शिंदे येतात, त्याच्या स्टेजवर जाऊन त्याला पुष्पगुच्छ आणि हार देऊन त्याचं स्वागत करून राहिला आणि त्याच्या स्टेजवर जाऊन भाषण देऊन राहिला. हे सरकारी माणूस हे कसं करू शकतो का? सरकारी नोकरीवाला माणूस असं करू शकतो? कोणत्या नियमात लिहिलं आहे? तरी पण डब्ल्यू मी सगळे पुरावे देऊनही डब्ल्यू सी अधिकारी जयप्रकाश द्विवेदी सी एम डी अजूनपर्यंत कारवाई होऊन नाही राहिली.
आपण सी
तुमची मागणी काय?
माझी मागणी याला नोकरीतून काढण्यात यावे आणि याच्यावर ज्यांनी शस्त्र जे ठेवलं आहे आपल्या जवळ सोळा सतरा वर्ष त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आपण सीएमडी वर आणि शिवकुमार यादववर आरोप लावला होता की सत्तर ते ऐंशी लाख रुपये रोज जे आहे कोयला चोरी होत आहे ना, त्यात सपोर्ट जे आहे सीएमडी आणि पूर्ण डब्ल्यू सी एल जे आहे ते प्रबंधन करत आहे.
हो
आता शिवकुमार यादव पण आहे आणि त्याच्या विरोधात तुमच्यावर आता एक त्यांनी मानहानीची नोटीस पाठवली आहे आणि कोर्टातही केस टाकलाय.
हो पाठव हो,
काय सांगाल? सीएमडी सुद्धा जे आहे ते तुमच्या अगेन्स्टमध्ये कोर्टात गेलेले.
ज्याने जो जो कोर्टाचा नोटीस पाठवला त्याची त्याच्या त्या नोटीसमध्ये एक बी पुरावा नाही आहे, एकही पुरावा नाही आहे.
हम्म.
त्याचा रिप्लाय मी देणार आहोत, पुराव्यासहित देणार आहोत रिप्लाय त्याला.
हं. तर ते तुम्हाला वाटतंय का की सत्तर ऐंशी लाख रुपये रोजच्या घोटाळा होत आहे?
रोजचा ते कोयला चोरी, स्क्रॅप चोरी, डिझेल चोरी हे डब्ल्यू सी एल मध्ये युनियन नेत्याच्या दबावाखाली चालते सगळं. याचे याचे गुंडे राज चालू आहे, गुंडे बसले आहे. याच्यामध्ये राजकीय नेत्याचा सपोर्ट बी आहे.
कोण करते कोयला चोरी?
हा मॅनेजमेंट आहे, राजकीय नेते आहे, याच्यात युनियन आहे.
कोण करते, नाव सांगा.
डब्ल्यू सी एलच्या हेड
कारण म्हणजे मी काही पीडित लोकांचे कामं घेऊन जातो, काही डब्ल्यू सी एल मध्ये काही अधिकारी माझ्या फेवरचे राहतात, मी चांगलं काम करतो म्हणून ते मला, आणि त्यांनी ते मला कारनामे सांगतात. मला या सी या सी एम डीला भीती वाटते का हा आला म्हणजे आपले कारनामे बाहेर पडते बा ना. डब्ल्यू सी एलचे काही अधिकारी मला सांगतात, ही भीती त्याला सी एम डीला आहे, म्हणून त्यांनी मला पाबंदी लावली.
काही बोलतो.